माझं नाव सत्यवान अंबादास माने, राहणार नेमतवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आ, मग काल अचानक पाच वाजता वादळ आलं. वादळ आल्यानंतर आमची जमीन, ही बाग सगळी जमीनदोस्त झाली आणि त्यानंतर आम्ही बागेला खर्च साठ हजार रुपयाचा बेसल डोस आणि पन्नास हजार रुपयाचं लिक्विड, वीस अं, हे हे म्हणजे वीस डम्पिंग ते सेंद्रिय खत आणि डबल ड्रीप आणि ही रोपं असा मिळून माझ्या आज जेवढी नुकसानकी झाली याचा अंदाज माझ्या हिशोबानं कमीत कमी नऊ ते दहा लाखाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, आणि ही सगळं मागटल्या वर्षी त्याच्या मागटल्या वर्षी भरपूर पैसा मिळाला होता, पण ह्या वर्षी मी नवीन असल्यामुळं मी भरपूर क खर्च करून आणि बॉक्स पॅकिंगचा माल तयार करून ही सगळी माझी नुकसानकी झालेली आहे. तरी शासनाने ह्याची दखल घ्यावी आणि या गोरगरीब शेतकऱ्याला मदत करावी, भरघोस मदत करावी, अशी एक माझी शासनाला नम्र विनंती आहे.